तुझ्या सावलीत जावो. जन्म swami राया, जन्म swami राया.
हिंदू धर्मात सापांना पूजनीय मानले गेले आहे. भगवान शिवाने गळ्यात नाग धारण केला आहे, ज्यामध्ये भगवान विष्णू शेषशय्येवर विसावले आहेत. कृष्ण अवतारात या शेषाने बलरामाचे रूप घेतले आहे आणि मोठा भाऊ म्हणून कृष्णाचे संगोपन केले आहे. अशी विविध भूमिका बजावणारे शेषनाग यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. तसेच नाग हे भगवान शंकरांना प्रिय असल्यामुळे श्रावण मासात पंचमीला हा उत्सव केला जातो. श्रावण मास भगवान शिवाला समर्पित आहे. भगवान शिवाने सर्पहार गळ्यात घातले आहेत, त्यामुळे नागांची केलेली पूजा त्यांनाही प्रसन्न करते. नागपंचमीच्या दिवशी आठ नाग देवतांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात आठ सर्प देवता आहेत. या सर्पदेवतांची पूजा केल्याने सर्पदंश, अकाली मृत्यू, भय, संपत्तीची हानी आणि दुःखापासून मुक्ती मिळते. नागदेवतेची पूजा केल्याने अपार सुख, समृद्धी, संपत्ती मिळते. हिंदू धर्मात आठ सर्प देवतांचा उल्लेख आहे आणि त्या सर्वांचे वेगळे महत्त्व आहे. वासुकी नाग. वासुकी नाग हा भोलेनाथांच्या गळ्यातला शोभा मानला जातो. शेषनागाचा भाऊ मानला जातो. असे मानले जाते की जेव्हा देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले तेव्हा दोरीऐवजी वासुकी नागाचा वापर केला गेला. वासुकी नाग हा तोच नाग आहे ज्याने लहानपणी वासुदेवांनी नदी ओलांडताना भगवान श्रीकृष्णाचे रक्षण केले होते. अनंत नाग. अनंत नाग हे भगवान श्रीहरींचे सेवक मानले गेले आहेत. अनंत नाग यांना शेषनाग असेही म्हणतात. अनंत नागाफण्यावर पृथ्वी वसलेली आहे असे मानले जाते. पद्मनाग. पद्मनागाला महासर्प म्हणतात. असे मानले जाते की गोमती नदीजवळ पद्मनाग राज्य करत असे. पुढे हे साप मणिपूरमध्ये स्थायिक झाले, म्हणूनच त्यांना नागवंशी म्हणतात. महापद्मनाग. महापद्मनागाचे नाव देखील शंखपद्म आहे. महापद्मनागाच्या कुशीवर त्रिशूलाची खूण आहे. महापद्मनागाचे वर्णन विष्णू पुराणातही आढळते. तक्षक नाग. तक्षक नाग हा क्रोधित नाग मानला जातो. पाताळ येथे तक्षक नाग राहतो असे मानले जाते. तक्षक नागाचे वर्णनही महाभारतात आले आहे. कुलीर नाग. कुलीर नाग हा ब्राह्मण कुळातील मानला जातो आणि जगतपिता ब्रह्माजींशी त्यांचा संबंध सांगितला जातो. कर्कट नाग. कर्कट नाग हे महादेवचे गण मानले गेले आहे. हे साप अतिशय घातक असून त्यांच्या प्रतिमेची पूजा केल्याने कालीच्या शापापासून मुक्ती मिळते. शंख नाग. शंख साप हा सर्वात बुद्धिमान साप मानला जातो. या सर्व नागांचे वैशिष्ट्य वेगवेगळे असले तरी आपण विष्णू आणि शिवाचे आवडते प्रतीक म्हणून या सर्व नागांचे स्मरण करून नागपंचमी साजरी केली पाहिजे.